नमस्कार मित्रांनो, Marathi S K या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मराठी मालिकेमधील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून तेजश्री प्रधान हिला आपण ओळखत आहोत. तेजश्री प्रधान ही आपल्याला नुकताच प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत दिसलेली होती, पण तिने काही कारणास्तव प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम तर केला आहे. त्यानंतर तेजश्रीचे चाहतेही पुन्हा ती केव्हा व कोणत्या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर याच दरम्यान तेजश्रीचा एका लोकप्रिय अभिनेत्यासोबतचा फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. याबद्दल आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर Marathi S K YouTube चॅनलला लवकरच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जातील. मित्रांनो, तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम केल्यानंतर मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले होते. तर याच दरम्यान तेजश्रीचा फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. तर या फोटोमध्ये तिच्यासोबत मराठी मालिकेमधला प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत हा दिसत आहे. तसेच या फोटोमध्ये त्याने राहुल असा नावाचा उल्लेख केला आहे. त्यामुळे तेजश्री व इंद्रनील यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. तेजश्री व इंद्रनील यांची मालिका येणार आहे की काय, की चित्रपट येणार आहे का ते सहज भेटलेले आहेत, याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. दरम्यान इंद्रनील कामत हा लवकरच झापूक झुपूक या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री व इंद्रनीलची एकत्र जोडी पाहायला आवडेल का हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.